हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आपण बघणार आहोत कैरीचं लोणचं कसं बनवायचं आणि एकदम पारंपरिक पद्धतीने कैरीचं लोणचं घरच्या घरी एकदम आजीच्या पद्धतीने आपण कैरीचं लोणचं बनवणार आहे. आणि माझी मम्मी जसं बनवते तशा प्रकारेच मी आज कैरीचं लोणचं बनवणार आहे. आणि खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित हे लोणच्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर लोणचं बनवताना कैरी आणताना ती कोणत्या प्रकारची आणायची किंवा कैरी कशी निवडायची, ती कशी फोडायची किंवा आपल्याजवळ घरी जर फोडायचं साहित्य नसेल तर बाहेर जाऊन ते कैरी फोडणारे असतात, त्यांच्याकडे अडकित्ता असतो, तर त्या अडकित्त्याने कैरी कशी फोडायची ते पण तुम्हाला माहिती असेलच. आणि कैरीचं लोणचं बनवताना आपण कोणकोणत्या टिप्स लक्षात घेऊ शकतो जेणेकरून आपलं कैरीचं लोणचं 1 ते 2 वर्ष छानपैकी टिकेल आणि ते अजिबातसुद्धा खराब होणार नाही, यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कैरी आणताना ती कशी आणायची किंवा ती फोडताना कशी फोडायची, मसाले काय काय वापरायचे आणि करण्याची पद्धत कशी असते, माझ्या मम्मीची पद्धत, आजीची पद्धत ही कशी आहे ही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. खरंच मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते, त्यामुळे प्लीज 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 माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला क्विकली स्टार्ट करते. तर आज आपण कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे 3 किलो कैरी आणि ही थोडीशी ना थोडी नॉर्मली पिकलेली कैरी आहे, जास्त पण नाही पण थोडीशी नॉर्मली आणि खूप छान असे आंबट पण नाही आहे आणि जास्त गोड पण नाही आहे, मीडियम कैरी आहे. त्याच्यामुळे ह्याची टेस्ट पण आहे ना खूप छान येते आणि याचं लोणचं पण खूप छान होतं. त्याच्यामुळे मी वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं याची सगळी सविस्तर कृती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. जर आपण हे लोणचं एकदाच करून ठेवलं ना तर अगदी 2 वर्ष आरामात टिकतं. आणि आजकाल कैरीचं लोणचं करताना लहान लहान गोष्टी माहीत नसल्याने ना लोणचं करतो अगदी छान, पण तर लगेच बुरशी येते, खराब होते आणि असेच प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे लोणच्याला आंबूस पुंगस वास येतो. त्यामुळे आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने लोणचं बनवणार आहोत. आणि ही रेसिपी आपल्या आजीच्या बटव्यातील आहे, त्यामुळे आजीच्या बटव्यातील टिप्स वापरून हे लोणचं बनवणार आहोत. आणि लोणचं करताना आपण कैरी कोणती वापरायची, आंब्याचं लोणचं करताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून ते खराब होणार नाही, तसेच मसाले व त्याचे प्रमाण अगदी योग्य प्रमाणात कसं घ्यायचं ते पण पुढे मी दिलेलं आहे. त्यामुळे लोणच्याची चव अप्रतिम चटपटीत येईल आणि त्याचबरोबर ते अगदी 2 वर्ष तरी आरामात टिकेल. तर इथं मी कैरी छानपैकी फोडून घेतलेली आहे. त्यानंतर तिला जरा सुकवलेली आहे. जवळजवळ 5 ते 6 तास छान कैरी अशी सुकवलेली आहे. आणि त्यानंतर तिचं वरचं जे साल असतं, जी कोई म्हणतो ना आपण, त्या कोईवरचं जे साल असतं ना ते पण मी काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ते जवळजवळ आहे ना 5-6 तास सुकवल्यानंतर एका कढईमध्ये आपण छानपैकी असं काढून घ्यायचं. आणि सुकवताना तुम्ही एखाद्या कापडावरती किंवा परातीमध्ये, ताटामध्ये असं पसरून तुम्ही लोणच्याच्या फोडी टाकू शकता, जेणेकरून आहे ना छानपैकी सुकलं पण जाईल आणि जास्त ओलसर राहणार नाही, त्यामध्ये मॉइश्चर टिकून राहणार नाही. आणि जर थोडंसं काही मॉइश्चर वाटलं तर तुम्ही कापडाने सुद्धा पुसून घेऊ शकता. काही वेळेस लोणच्याच्या फोडी काळ्या पण पडतात, त्याच्यामुळे त्या तुम्ही कापडाने सुद्धा पुसून घेऊ शकता आणि नंतरच लोणच्याची प्रोसेस करू शकता. तर इथं मी 5-6 तास लोणचं छानपैकी म्हणजे कैरी छानपैकी अशी सुकत घातली होती. त्यानंतर आता मी कैरीला हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे. आणि हळद मी घेतलेले आहे जवळजवळ 5 ते 6 चमचे आणि त्यानंतर मीठ घेतलेलं आहे मी छोटीशी वाटी भरून. खडा मीठ वापरते आहे इथे मी लोणच्याला. दुसरं छोटं बारीक साईजचं तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे हे खडा मीठ आहे त्याच्यामुळे मी खडा मीठच वापरणार आहे. आणि आता हे छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना लोणच्याला पाणी पण सुटेल आणि लोणचं छानपैकी असं त्याच्यामध्ये हळद आणि मीठ मुरलं जाईल. आणि जरी लोणच्याच्या फोडींना पाणी सुटलं नाही तरी पण काही हरकत नाही, जे आपण हळद मीठ लावलेलं आहे ते त्यामध्ये मुरलं जातं. असं टेन्शन घ्यायचं नाही की आपल्या लोणच्याला पाणी सुटलेलं नाही आहे आणि नंतर मग आता कसं करायचं किंवा माझी प्रोसेस चुकली का काय, असं जर वाटत असेल ना तर टेन्शन घेऊ नका, काही हरकत नाही. असंच जरी हळद मीठ त्याला लागलेलं असलं तरीसुद्धा चालतं. तर आता हे मी जवळजवळ रात्रभर आता हे असंच ठेवणार आहे. कढईमध्ये झाकून, एकाच झाकणाने झाकून ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये काही किडे वगैरे जाणार नाहीत यासाठी. तर पॅक बंद असं कैरीवरती आपण झाकण लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते बघायचं आपण की त्याला छानपैकी पाणी सुटलेलं आहे की नाही, ते नंतर मग तुम्हाला दिसेल. पूर्ण रात्रभर लोणचं छान हळद मिठामध्ये मॅरिनेट झालेलं आहे, म्हणजे छानपैकी मुरलेलं आहे. आणि आता पाहू शकताय तुम्ही किती छान त्याचा रंग बदललेला आहे आणि पूर्ण लोणच्याला म्हणजे आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत ना त्याला पूर्ण हळद मीठ लागलेलं आहे. आणि खडा मीठ असल्यामुळे जास्त पाणी पण सुटतं, पण कैरीला मला पाणी जास्त असं नव्हतं, ओलसर नव्हती करायची, कारण आहे ना आपल्याला लोणचं छान 1 ते 2 वर्ष टिकवायचं आहे. तर आता पाहू शकताय छानपैकी असं कैरीला हळद मीठ असं मुरलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, एका ताटामध्ये ह्या कैरीच्या ज्या फोडी आहेत ना त्या आपल्याला पसरून टाकायच्या आहेत सुकण्यासाठी. तर आता जेव्हा आपण हे सुकायला टाकतो ना त्यावेळेस तुमच्याकडे ऊन जर नसेल जास्ती तर तुम्ही फॅनखालीसुद्धा टाकू शकता.
किंवा मग ऊन जर असेल तर चांगलंच उन्हामध्ये तुम्ही चांगलं कडकडीत उन्हामध्ये 1 ते 2 तास ह्या कैरीच्या फोडी चांगल्या सुकवून घेऊ शकता. तर आता मी तसंच करणार आहे. ह्या सगळ्या कैरीच्या फोडी ताटामध्ये काढून घेते आणि पसरून टाकायच्या, जेणेकरून छानपैकी सुकल्या जातील. तर आता ह्या कैरीच्या फोडी ताटामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या छानपैकी उन्हामध्ये मी ठेवलेल्या आहेत, म्हणजे छान अशा कडक होतील आणि लोणचं आपलं खूप छान प्रकारे म्हणजे छान टेस्ट येईल लोणच्याला. यासाठी लोणचं बनवताना सर्वात अगोदर आपण जे लोणच्यासाठी ऑइल वापरणार आहोत ते एकदम आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं कोमटसर राहील असं ठेवायचं आहे. लोणचं तयार करण्यासाठी इथं मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथं रामबंधूचा तयार आचार मसाला मी वापरते आहे आणि हा हिंगयुक्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाकीच्या कोणत्या गोष्टी टाकायची गरज पडत नाही. इथं मी मोहरीची डाळ घेतलेला आहे 1 वाटीभर. इथं कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे, थोडंसं थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट आहे. आणि ह्या कैरीच्या फोडी पाहू शकताय तुम्ही उन्हामुळे किती छान सुकलेल्या आहेत. इथं घरगुती लाल मिरची पावडर आणि घरचा जो मसाला असतो तो पण मी घेतलेला आहे. आणि हे खडे मीठ आहे, हे रात्री मी ह्याला मॅरिनेट करायला लावलेलं होतं, त्यातले शिल्लक राहिलेलं तेच वापरणार आहे मी आता लोणच्यासाठी. आणि इथं वापरलेला आहे मी जो आत्ता मी मसाला दाखवला तो मसाला मी वापरणार आहे आणि मोहरीची डाळसुद्धा आहे. तर एवढंच मी साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण लोणच्याचा मसाला एकदम परफेक्ट आणि अचूक प्रमाणामध्ये कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी जी आपण मोहरीची डाळ घेतली होती 1 वाटीभर, त्यातली मी थोडीशीच बाजूला ठेवलेली आहे आणि पूर्ण वाटीभर मी मोहरीची डाळ वापरलेली आहे. आणि त्याचं जे प्रमाण आहे प्रत्येक मसाल्याचं, डाळीचं, हे जे प्रमाण आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला नक्की देईल, तर तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला रेसिपी बनवायची असेल तर. आणि जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी पण ही खूप हेल्पफुल रेसिपी ठरेल. तर आता मी इथं खडा मीठ वापरलेला आहे, त्यानंतर वापरते आहे लोणच्याचा मसाला आणि त्याच्यानंतर मी वापरणार आहे जे घरगुती आपलं लाल तिखट आहे आणि कश्मीरी लाल मिरची वापरायची इथे, कारण लोणच्याला रंग आणि कलर खरंच खूप खूप छान येतो. आणि घरचा मसाला जर वापरला ना थोडासा की लोणच्याला टेस्ट पण अप्रतिम येते, जबरदस्त येते. त्याच्यामुळे घरचा मसालासुद्धा इथे मी 2 चमचे वापरलेला आहे आणि कश्मीरी लाल मिरची 2 चमचे वापरलेले आहे. तर त्याचं जे प्रमाण आहे ते पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे छानपैकी असं मिक्स करून घेतलं ना की सगळे मसाले व्यवस्थित एकत्र होतात. आणि नंतर आपण जे हे कडकडीत तेल तापून घेतलेलं आहे ते आता ह्या मसाल्यांमध्ये मी टाकून घेणार आहे. तर आपण जेवढं आपल्याला तेल हवं आहे तेवढं आपण टाकू शकतो आणि अंदाजानुसारच टाकायचं, प्रत्येकीच्या अंदाजानुसारच असतं. आणि कोणाला तेल जास्त हवं असतं, कोणाला जरा सुकं लोणचं आवडतं, कोणाला जास्त तेलकट लोणचं आवडतं. तर आज मी जास्त तेल असतं ना तसं लोणचं बनवणार आहे, जेणेकरून आहे ना ते खूप छानपैकी मुरलं पण जातं आणि टेस्टला पण जबरदस्त लागतं. तर आता हे मसाला सगळा मी पूर्ण एकत्र करून घेते. तर आपल्याला ह्याला थोडंसं तेल अजून लागणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी अजून तेल एक्स्ट्रा ॲड करणार आहे. पण आता हा मसाला मी पूर्ण एकत्र करते, एकजीव करते आणि तुम्ही पाहू शकताय टेक्स्चर किती छान आलं आहे आणि किती छान दिसतोय हा मसाला, असाच खावासा वाटतोय. तर आपल्याला आता अजून थोडेसे तेलाची आवश्यकता होती, त्याच्यामुळे मी छान कडकडीत तेल तापून थोडं थंड करून ते पुन्हा मसाल्यामध्ये मी घालते, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ना ह्या तेलामध्ये सगळे भाजून निघतील, छानपैकी तळले जातील आणि मसाला आपला खराब पण होणार नाही, लोणचं आपलं खराब होणार नाही आणि 1 ते 2 वर्ष आरामात टिकेल. यासाठी ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. ही जर प्रोसेस तुम्ही चुकवली तर तुमचं लोणचं चुकणार म्हणजे चुकणारच. त्यासाठी तुम्हाला ही परफेक्ट रेसिपी करायची आहे, तरच तुमचं लोणचं खूप छान आणि जास्त दिवस टिकेल. तर आता हे छानपैकी मिक्स केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय तेलाचा किती छान तवंग आलेला आहे आणि हा मसाला आपला परफेक्ट प्रमाणामध्ये रेडी झालेला आहे. आणि जे तेलाचं प्रमाण वापरलेलं आहे ना ते पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आज आपण आजीच्या बटव्यातील लोणच्याची रेसिपी कशी असते हे मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी एक एकदम छान ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही इथं गावरान लसूण घ्यायचा आहे, तो छानपैकी सोलून घ्यायचा आहे आणि नंतर असा ओरुट्याने किंवा कुटणीने असा टेचून घ्यायचा आहे. लसूण असा टेचून घेतला ना की जेव्हा आपण तेलामध्ये त्याला फ्राय करतो ना त्यावेळेस तो असा फटफट उडला जात नाही, कारण तेव्हा काय होतं ना तेल खूप उडलं जातं, भाजण्याची शक्यता असते. आणि जे नवशिके आहेत किंवा नवीन शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना जास्त अंदाज नसतो, त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही लसूण कधीही थोडासा फक्त त्यांना जास्त जास्त पण नाही टेचायचं, फक्त थोडं दुखवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेलामध्ये असा एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. ह्याने काय होतं ना की लोणच्याची टेस्ट पण जबरदस्त येते आणि जेव्हा आपण लोणचं खायला घेतो ना तेव्हा त्यामध्ये ह्या ज्या लसणाच्या ज्या काय बोलते त्याला छोट्या छोट्या ज्या पाकळ्या असतात ना त्या येतात ना दाताखाली, त्यावेळेस खरंच खूप अप्रतिम लोणचं लागतं. तर आता ह्या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या खूप छान प्रकारे मी भाजल्या आहेत आणि नंतर ह्या मसाल्यामध्ये मी ॲड करते. तर आता मसाला पाहू शकताय परफेक्ट रेडी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये काहीच कोणतेच मसाले घालण्याची आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला हे मसाले म्हणजे जो रेडीमेड मसाला असतो ना लोणच्याचा तो वापरायचा नसेल तर तुम्ही घरामध्ये सुद्धा घरगुती गोष्टी वापरूनसुद्धा मसाला बनवू शकता. ती पण खूप सोपी पद्धत आहे, पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे असं मला वाटतं. तर आता त्याच्यानंतर हा मसाला आपल्याला फॅनखाली थंड होऊ द्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ज्या ह्या कैरीच्या फोडी आहेत त्या मसाल्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. जर आपण गरम तेल आहे तेव्हाच आपण फोडी जर त्यामध्ये वापरल्या तर लोणचं आपलं खराब होऊ शकतं. 2 ते 3 महिन्यामध्येच लोणच्याला बुरशी येऊ शकते. त्याच्यामुळे आपण असं छानपैकी फॅनखाली ते सुकवून घेऊन नंतरच आपण ज्या फोडी केलेल्या आहेत ना त्या फोडी छानपैकी अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आपलं इथं जवळजवळ लोणचं रेडी होत आलेलं आहे आणि हे असं एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ना सगळ्या लोणच्याला मसाला लागेल आणि लोणचं आपलं एकदम परफेक्ट आणि खूप छान होईल यासाठी. तर परफेक्ट प्रमाणामध्ये हा मसाला झालेला आहे. आणि जर तुम्हाला घरच्या घरी जर बनवायचं असेल तर जो आपला गरम मसाला असतो त्यामधलं काही साहित्य वापरून तुम्ही घरच्या घरीसुद्धा मसाला तयार करू शकता लोणच्याचा. तोही मसाला खूप छान होतो आणि ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार असतं. तर मी प्रत्येक वेळी हाच मसाला वापरताना मम्मीला बघितलेला आहे, त्याच्यामुळे मी हाच मसाला वापरून आज लोणच्याची रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटते ही लोणच्याची रेसिपी आणि किती छान दिसते, एकदम टेम्पटिंग दिसते ना, पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, इतकं छान लोणचं दिसत आहे. आणि मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा लोणच्याची रेसिपी केलेली आहे, त्यामुळे कशी वाटली मैत्रिणींनो नक्की सांगा. आणि लोणचं आपण भरून ठेवताना तुम्ही काचेची बरणी वापरू शकता, प्लास्टिकची बरणी वापरू शकता किंवा एखादा जार असतो चिनी मातीचा तोसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे मातीचा छोटासा माठ असेल तर तोसुद्धा तुम्ही लोणच्यासाठी वापरू शकता. त्यामध्ये तर लोणचं इतकं छान मुरलं जातं ना. पण माझ्याकडे जे चिनी मातीचं जार आहे ना त्याच्यामध्ये मी मसाला भरून ठेवलेला आहे. मसाला पण मी घरगुती पद्धतीने केलेला आहे आणि त्याची पण रेसिपी माझ्या चॅनेलवरती मी शेअर केलेली आहे. जर कोणाला मसाला बनवायचा असेल तर तशा पद्धतीने नक्की बनवू शकता. खूप छान पद्धतीने मी मसाला बनवलेला आहे आणि आज ही लोणच्याची रेसिपी पण बनवलेली आहे एकदम आजीच्या पद्धतीने, मम्मीच्या पद्धतीने. तर कशी वाटली मैत्रिणींनो हे पण मला नक्की सांगा. तर अशा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये तुम्ही जे लोणचं आहे ते भरून ठेवू शकता आणि प्लास्टिकची बरणी कधीही उन्हामध्ये छानपैकी घासून पुसून स्वच्छ सुकवून घ्यायची आहे. ओली बरणी अजिबात नसावी, जेणेकरून आपलं लोणचंसुद्धा खराब होईल. त्यासाठी आपल्याला उन्हामध्ये छान बरणी सुकवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्यानंतर फॅनखाली थोडी सुकवायची आहे हवेला आणि नंतरच आपल्याला ही बरणी यूज करायची आहे. तर ह्या बरण्या मी अशा छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतरच त्यामध्ये असं मी लोणचं भरून घेते. तर 2 बरण्या फुल लोणचं भरलेलं आहे आणि एका बरणीची ऑर्डर तर मला पहिल्यांदाच आलेली आहे, कारण जिजूंची ऑर्डर आहे की आम्हाला पण लोणचं हवं आहे, तर त्यांच्यासाठी पण थोडंसं लोणचं देण्यात येईल. आणि कशी वाटली ही रेसिपी मैत्रिणींनो नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा आणि कमेंटमध्ये पण मला नक्की सांगा की माझी रेसिपी कशी झालेली आहे, आवडली का तुम्हाला आणि मला जमलं आहे का लोणचं करायला, कारण मी पहिल्यांदा लोणचं बनवलेलं आहे. याच्या आधी फक्त करताना बघितले होतं, आता मी स्वतः केलेलं आहे. आणि कशी वाटली रेसिपी, लोणचं तर खूप छान दिसतंय, आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ मी पूर्ण 2 दिवस बनवते आहे, तेव्हा कुठे हा व्हिडिओ रेडी झालेला आहे.
तर कसा वाटला मैत्रिणींनो आजचा माझा हा ब्लॉग? कैरीचं लोणचं मी घरच्या घरी एकदम पारंपरिक पद्धतीने, आजीच्या पद्धतीने, मम्मीच्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि खूप साऱ्या जणी बनवत देखील असेल, पण प्रत्येकीची पद्धत ही वेगवेगळी असते. मी थोडं वेगळ्या पद्धतीने शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.